मी आम्हाला नेहमी व्हिडिओ टाकत असतो. आज व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे काय आहे, आजचा व्हिडिओ आपल्याला की एक जूनपासून मासेमारी बंद असते आणि मासेमारी बंद झाल्यानंतर पंधरा ऑगस्टला मासेमारी सुरू होते आणि मासेमारी सुरू केल्यानंतर जे मच्छीमार असतात ते त्यांच्या तयारीला लागतात. तर पाहूया त्यांची तयारी काय चालली आहे ते. आता हे मच्छीमार आहेत, हे टेम्पोने एका त्यांच्या बोटीवर चढवण्याच्या वस्तू घेऊन जात आहेत. आणि हे बा ह्या बोटी आहेत ते, ह्या बोटी जे गोल त्याला बुड्डे म्हणतात, फुगे म्हणतात आणि त्यांची ती लगबग आता चालवली आहे. ह्या ज्या बोटे दिसत आहेत ते पहा, पूर्ण ते फुगे हे मासेमारी करताना सरंग माशासाठी त्या जाळ्यावरती लावण्यासाठी त्याचा वापर केला जातो आणि त्यांची हा लगबग त्यांची आता सुरू झालेली आहे. आणि मला वाटते पंधरा ऑगस्ट काही दिवसात येऊन ठेपलेले आहेत. इतर क ची कामंसुद्धा ह्या बोटी आहेत त्या दिसत आहेत ते आपल्याला. त्यांच्या जी कामं आहेत ते वेगाने सुरू आहेत. मच्छीमार राजा हा नेहमीच आत्ता जर पाहायला गेलं तरी हे वातावरण आहे आणि हा किल्ला दिसतोय तो केळवे गावचा, जंजिरा म्हणतात त्याला. आणि ही त्यांची लगबग आहे, बोटींची दुरुस्ती, बोटीमध्ये ही पहा त्यांची दुरुस्ती चालू आहे. हे केबिन म्हणतात त्यांना. आणि मशीनची मशीन असतात त्याच्यावर ते शेवटचा हात मारतायत ते. आणि सर्व काही त्यांची डागडुगी चालू आहे. त्यांना तसं करावं लागतं, कारण ऐन वेळेवरती किंवा मासेमारी चालू असताना त्यांना मासेमारी चालू असताना मध्येच बोट थांबली नाही पाहिजे म्हणून ते ह्या गोष्टी करत असतात. हे सर्व आता ती नावखा मंडळी आहेत, हे त्यांची तयारी चालू आहे. दोरखंड बांधत बांधतायत. एक कधी कधी काय होतं की पाण्यामध्ये गेल्यानंतर सुसाटाचा वारा आणि पाऊससुद्धा येतो, मग अशा वेळेला त्यांना ती ताडपत्री असते ती लागते, त्याची शिवण चालू आहे. आणि बोट आता उतरणार आहे तर त्याची रंगरोमटी करतायत, एक पट्टी मारतायत आणि बोट आता उतरणार आहे तर त्यांची ती तयारी चालू आहे. बघा सर्व मंडळी खलासी सर्व आतुरतेने वाट पाहतात मासेमारीची. ह्या ज्या बोटी आहेत, मोठमोठ्याल्या बोट्या, त्या मला वाटते आपल्या पाकिस्तान बॉर्डर असतो तो जाफराबाद, तिथे तिथे ते लोक सरंग्याची मासेमारी करण्यासाठी जात असतात. आता हा सोलर पॅनल म्हणजे बोटीमध्ये जर लाईटीची व्यवस्था असेल तर सोलर पॅनल घेऊन जात आहेत. हा सोलर पॅनलच्या ते नवीन आधुनिक पद्धतीने ते सोलर पॅनल आपल्या बोटीवर घेऊन जात आहे. म्हणजे बोटीची कॅबिन आहे तिथे ते सोलर पॅ पॅनल लावतील आणि त्यांना आवश्यकता असेल तेव्हा ते ही सर्व त्यांची लगबग आहे. हे सर्व ते दोरखंड त्यांना जे कवीसाठी वापरासाठी असतं तो घेऊन जात आहे. सर्व मंडळी आहे आणि ते आवाज देत आहेत. हे बघा, ते मी मगाशी सांगितले फुगे, हे सरंग्याची जी मासेमारी करत असताना जाळ्याच्या वर भागात लावले, कारण सरंगा हा मासा हा पाण्याच्या मधोमध असतो, त्यामुळे ती जाळं हा मधोमध राहण्यासाठी त्यांना तो फुगा वापरला जातो त्यांना. आणि आता ते फुग्याने सर्व भरलेले पहा, ते पूर्णतः फुगा. तर ही लगबग चालू आहे. तर गाईज, व्हिडिओ टाकताना ही मासेमारी जीवनाविषयीच मी टाकत असतो आणि त्याचे पंधरा ऑगस्टनंतर त्यांचा मासेमारांची खरी मासेमारी त्याच्याविषयी थोडीशी माहिती आपल्याला पुरवलेली आहे. व्हिडिओ नक्कीच आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. आपलं Mangesh Tandel.